नाद केला खरा, पण केलेला नाद अंगलट येतोय की काय अशी म्हणायची वेळ अजितदादा पवार यांच्यावर आल्याचं दोन दिवसापासून घडणाऱ्या घटनावरून तरी दिसतंय. इतके दिवस शांत राहिलेल्या शरद पवार यांनी दोन दिवसापासून आता अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये फासे आवळायला सुरुवात केली आहे आणि एक एक महत्त्वाचे मोहरे टिपायला सुरुवात केली आहे. त्याचाच भरीस भर म्हणून काल सुप्रीम कोर्टानं देखील अजित पवार यांना भलत्याच टेन्शनमध्ये टाकलं आहे. तुम्हाला आत्मविश्वास असेल तर दुसऱ्याच्या जीवावर निवडणूक न लढवता तुम्ही आत्मविश्वास असेल तर स्वतःच्या हिमतीवर निवडणूक लढवा, घड्याळ चिन्ह देखील सोडा आणि त्यातही त्यात शरद पवार यांचं नाव, त्यांचा फोटो बिलकुल वापरू नका आणि केवळ एवढंच नाही तर त्याची लेखी हमी आम्हाला द्या असं थेट न्यायालयानं सांगितलं. हे होत नाही तोवरच निलेश लंके जे नगरमधले महत्त्वाचे आमदार, त्यांनी अजितदादांची साथ सोडत थेट शरद पवार यांच्या गटात प्रवेश केला आहे. ते सुजय विखेंच्या विरोधात आता दंड थोपटण्याच्या तयारीत आहे. हे होत असताना त्यांनी दादांनी आपल्या सवयीप्रमाणे निलेश लंके याला दम भरण्याचाही प्रयत्न केला. तू डोक्यात हवा गेल्यासारखं करू नको, तू आता आमच्या गटाचा आमदार आहेस, तुला राजीनामा द्यावा लागेल असा दम निलेश लंके यांना दिला. तो दम दिल्यानंतर एक काही तासातच निलेश लंके थेट शरद पवार यांच्या भेटीला गेले. यावरूनच त्यांचे आमदारच अजितदादांना गुमानत नसल्याचं दिसतंय. हे होत नाही तोवरच दिल्लीहून सुद्धा देखील त्यांना फार काही हाती लागलं नाही. त्यामुळं सगळ्या कचाट्यात अजितदादा सापडल्याचं दिसतंय आणि त्यामुळं इतका सगळा खेळ खंडोबा केला असताना आता सगळं काही आपल्या विरोधातच जातंय की काय असं चित्र सध्या राजकारणामध्ये दिसतंय.